नमस्कार मित्रांनो, MD Titan चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शासकीय वसतिगृहाअंतर्गत जे काय प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे, ऑनलाईन पद्धतीने जे काय प्रवेश प्रक्रिया यावर्षी राबवण्यात येत आहे, यामध्ये नवीन पोर्टल सुद्धा लॉन्च केलेलं आहे, परंतु ते पोर्टल आजपर्यंत व्यवस्थित चालत नसल्यामुळं आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्यात आली नव्हती. परंतु आज पोर्टल व्यवस्थित सुरू झाल्यामुळे मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कसा अर्ज करायचा याची A to Z माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या अशा मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना या योजनेअंतर्गत लाभ घेण्याकरिता अर्ज करायचा आहे. आता यामध्ये मुळात एक गोष्ट, ज्यांनी ऑफलाईन पद्धतीने ऍडमिशन केलं आहे त्यांना सुद्धा परत या वर्षी नवीन पोर्टल लॉन्च झाल्यामुळे परत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून जे काय अर्जाची रिसिप्ट आहे, जी काय पावती निघणार आहे, ती पावती सुद्धा आपल्याला आपल्या वसतिगृहात किंवा समाज कल्याण विभागात सादर करायची आहे. तर चला विलंब न करता A to Z माहिती डायरेक्ट आपण स्क्रीनवर पाहूया, फॉर्म कसा भरायचा. सर्वात प्रथम जी काय HMAS mahait.org हे जे काय संकेतस्थळ आहे, हे संकेतस्थळ नव्याने निर्माण केलेलं आहे. आता या संकेतस्थळावर जे काय शासकीय वसतिगृहासाठी विद्यार्थी पात्र असणार आहेत त्यांना या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता हे रजिस्ट्रेशन नेमकं कशा पद्धतीने करायचं याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेतोय. आता या ठिकाणी आपण सुरुवातीला जर आपण रजिस्ट्रेशन केलं नसेल, आपण पहिल्यांदा या ठिकाणी असाल तर आपल्याला या ठिकाणी रजिस्ट्रेशन या पर्यायाचा अवलंब करायचा आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर युजर नेम, जे काय आता आपण युजर नेम तयार करणार आहे या ठिकाणी, जसं आपण युजर नेम तयार करतो ज्यामध्ये जे काय अवेलेबिलिटी आपलं नाव असं, आडनाव किंवा नाव आणि जन्मतारीख अशा पद्धतीत जसं आपल्याला तयार करता येईल त्या पद्धतीत आपण करू शकताय. आता त्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक पासवर्ड द्यायचा आहे, परत तोच पासवर्ड या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर ईमेल ID, आता मी एकदा ही माहितीच भरून घेतो. अवेलेबिलिटी चेक करायची या ठिकाणी. आता ऑलरेडी गेलेला आहे त्यामुळे या ठिकाणी थोडं चेंज करून बघू. मीच माझंच रजिस्ट्रेशन केलेलं आहे ऑलरेडी, परंतु एक मी तुम्हाला आयडियासाठी सांगतोय. या ठिकाणी चेक अवेलेबिलिटी करा, त्यानंतर आपला पासवर्ड या ठिकाणी क्रिएट करा. दोन्ही ठिकाणी कन्फर्म पासवर्ड आणि पासवर्डमध्ये दोन्ही ठिकाणी सारखा पासवर्ड टाका, एक सेम पासवर्ड टाका. त्यानंतर आपला मेल ID या ठिकाणी टाकून घ्या. ईमेल ID टाकल्यानंतर आपला मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करून घ्या. रँडमली टाकलाय मी. त्यानंतर या ठिकाणी सेंड OTP, आपल्या ईमेलवर एक OTP येईल आणि आपल्या मोबाईलवर एक OTP येईल. जो काय OTP आपल्या ईमेलला आणि आपल्या मोबाईलवर येणार आहे ते दोन्ही OTP, ईमेलचा OTP ईमेलच्या खालच्या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आणि मोबाईलचा OTP मोबाईलच्या खालच्या बॉक्समध्ये टाकून या ठिकाणी व्हॅलिडेट करायचं. व्हॅलिडेट केल्यानंतर जो काही कॅप्चर कोड दिलेला तो कॅप्चर कोड या ठिकाणी टाकून सेव्ह या पर्यायावर क्लिक करायचं. त्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन कंप्लीट होतं. आता मी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यामुळे मी या ठिकाणी रजिस्ट्रेशन करत नाही. आता रजिस्ट्रेशनची प्रोसेस मी तुम्हाला सांगितली. आता पुढे अर्ज कसा भरायचा याची माहिती या ठिकाणी आपण पाहूयात. आता या ठिकाणी आपण जो काय ID password त्या ठिकाणी तयार केला होता तो ID password या ठिकाणी एंटर करायचा. ID password टाकल्यानंतर या ठिकाणी आपल्याला कॅप्चर कोड टाकून घ्यायचा, नंतर लॉग इन करायचं. आता लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला आपला आधार नंबर विचारतं. तो आधार नंबर टाकून त्या आधारला आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे. आता ती स्टेप मी ऑलरेडी केलेली आहे त्यामुळे या ठिकाणी दाखवत नाहीये, परंतु जर कुणाला काय अडचण असेल तर एक आणखी शॉर्ट बनवून मी तुम्हाला नंतर टाकलच, परंतु एवढं काय अवघड नाहीये. त्या ठिकाणी आधार नंबर टाकायचा, सेंड करायचं, त्याच्यावर OTP येतो, OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय करायचं. व्हेरीफाय केलं की आपल्याला या स्टेजला आपण येऊन जातो. आता या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला आता या ठिकाणी स्वधार ऍप्लिकेशन आणि हॉस्टेल ऍप्लिकेशन दोघांसाठी या ठिकाणी अर्ज करायचे ना. जे काय स्वधार योजनेअंतर्गत जे लाभ घेणारे विद्यार्थी त्यांना करायचं आणि हॉस्टेलसाठी करायचं. आता या ठिकाणी पर्सनल डिटेल, आता जी काय पर्सनल डिटेल आहे आपली या ठिकाणी आपली पूर्ण पर्सनल डिटेल या ठिकाणी आता एकूण टोटल 8 टॅबमध्ये सगळी इन्फॉर्मेशन भरायची, ज्यामध्ये पण पर्सनल डिटेल असेल, ॲड्रेस डिटेल असेल, पॅरेंट डिटेल असेल, करंट क्वालिफिकेशन असेल, पेस्ट क्वालिफिकेशन असेल, ऑदर डिटेल असेल, हॉस्टेल प्रेफरन्स असेल आणि अपलोड डॉक्युमेंट. या पद्धतीमध्ये आपल्याला 8 स्टेपमध्ये माहिती बघायची. आता व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून मी काय करतो, तुम्हाला एकदा फक्त कुठे कुठे काय टाकायची एवढं इन्फॉर्मेशन देतो आणि बाकीची माहिती मी स्टॉप करून भरून घेतो आणि पुढे पुढे तुम्हाला फास्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. आता या ठिकाणी तुम्ही ऑलरेडी हॉस्टेलवर आहात, एक्झिटिंग आहात किंवा न्यू आहात, या ठिकाणी न्यू असाल तर न्यू करा, एक्झिटिंग असाल तर तुम्हाला जे काय कोणत्या हॉस्टेलवर आहात ते ठिकाणी निवडायचे. आता इथं या ठिकाणी न्यू आहे तर न्यू निवडू. त्यानंतर कोर्स, तुम्ही कोणत्या कोर्समध्ये higher secondary, secondary, professional course आहे किंवा नॉन प्रोफेशनल कोर्स आहे, काय जे असेल आपलं ते या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर मॅरिटल स्टेटस निवडायचं आहे, आपण मॅरिड आहे अनमॅरिड आहे. त्यानंतर फादर वडील आहेत किंवा नाही, असतील आहेत नाही तरी पण या ठिकाणी आपल्याला नाव टाकणं आवश्यक आहे, नसतील तर नाही गरज आहे, फक्त असतील तर नाव टाकावं लागणार. मदर आहे किंवा नाही, असेल तर नाव टाका या ठिकाणी. Your orphan yes किंवा नो या ठिकाणी निवडून घ्या. कास्ट सर्टिफिकेट, जे काय तुमची कास्ट असेल, कॅटेगरी असेल ती या ठिकाणी निवडून घ्यायची. त्यानंतर कास्ट नाव टाकायचं, सर्टिफिकेटचा नंबर या ठिकाणी एंटर करायचा, कोणत्या जिल्ह्यातून तुमचं काय सर्टिफिकेट इश्यू झालं ते या ठिकाणी टाकायचं, ॲप्लिकेशनचं नाव टाकायचं, कुणी अथॉरिटी दिली तुम्हाला, कलेक्टरने दिली, डिव्हिजनल ऑफिसने दिली, SDOने दिली, कुणी दिलेलं सर्टिफिकेट त्याचं या ठिकाणी निवडून ते सर्टिफिकेटवर असतं, खाली कुणी दिलेलं सर्टिफिकेट ते सर्टिफिकेटवरच असतं, तेच पाहून या ठिकाणी टाकायचं. इश्यू कधी झालं याची डेट सुद्धा आपल्या सर्टिफिकेटवर असती, ती सुद्धा या ठिकाणी टाकायची. त्यानंतर RO domicile, आता या ठिकाणी जर तुम्हाला इंग्लिशमध्ये नाही समजलं तर इथं मराठी पर्याय बघा, सगळ्यात सोपं आपलं मराठी पर्यायामधून. आता सगळ्यांना समजण्यासाठी मी मराठीमध्ये सांगतो, त्यामुळे मी तुम्हाला सांगतानाच मराठीमध्ये सांगतो सगळा फॉर्मच. तुम्ही महाराष्ट्राचे आदिवासी आहात का, असाल तर या ठिकाणी होय करायचं आहे, नसाल तर नाही, तर आहातच यस करा. त्यानंतर आदिवासी प्रमाणपत्र म्हणजे काय आपलं डोमासाईल प्रमाणपत्र, त्या प्रमाणपत्राच्या ठिकाणी क्रमांक आणि ते डोमासाईल प्रमाणपत्र कुणी जारी केलं त्याची या ठिकाणी माहिती. आता ही ऑलरेडी सगळी माहिती मी भरतो आणि त्यानंतर पुढील टॅब मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. ही माहिती भरून घेतल्यानंतर या ठिकाणी डायरेक्ट सेव्ह पर्यायावर क्लिक करायचं. तुम्ही नंतर तुमच्या पत्ता या पर्यायावर येता, या पत्तामध्ये या ठिकाणी तुमच्या आधार कार्डवर जसा पत्ता आहे त्या ठिकाणचा पत्ता या ठिकाणी एंटर करायचा. तुमचा जसा आधारवर आहे तसा टाका. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडा, त्यानंतर तुमचा तालुका निवडा, त्यानंतर गाव निवडा, पिनकोड काय असेल तो टाकून घ्या. आणि कायम पत्ता जर सारखाच असेल सध्याचा पत्ता आणि कायम पत्ता तर या ठिकाणी टिक करा, तुमचे दोन्ही पत्ते ऑटोमॅटिक सिलेक्ट होऊन जातील. चला ही माहिती भरतो आणि पुढील स्टेप घेतो. जर का थोडीफार माहिती यात नाही समजली, थोडं स्टॉप करून पहा, एवढं काय अवघड नाही आहे, एकदम मराठीत सोप्या सोप्या पद्धतीने फॉर्म आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही मराठी हे सिलेक्ट करा आणि फॉर्म भरायला चालू करा. त्यानंतर जतन करा आणि पुढील यावर क्लिक करा. त्यानंतर पालकाचा पत्ता, आता आज तुमचा पत्ता टाकला, त्यानंतर पालकाचा पत्ता या ठिकाणी टाकून घ्यायचा. आता या ठिकाणी पालकाचा पत्ता जसा आधारवर आहे, जसा आपला ॲड्रेस आहे त्या ठिकाणी जिल्हा, तालुका, गाव, पिनकोड यासाठी सेम आहे, एवढं काही लई मोठी गोष्ट नाही. या ठिकाणी वडिलाचा मोबाईल नंबर, पालकांचा मोबाईल नंबर टाकायचा, पालकाच्या पत्र, स्थानिक पालकांचा पत्र व्यवहार आहे तोच आहे का, तो यस या ठिकाणी यस केलं की पुढे जाता येतं. चला मी एवढी माहिती भरून घेतो आणि चालू करतो. ही माहिती भरून घेतल्यानंतर परत त्या ठिकाणी जतन करा आणि पुढील पर्याय यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पालक पत्ता, या ठिकाणी आपल्याला पालकांचा पत्ता विचारताय. त्या ठिकाणी परत जे काय आपल्याला संस्था, तालुका जे काय निवडायचं आहे त्या ठिकाणी या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. कोणत्या कोर्ससाठी तुम्ही म्हणजे राहणार कुठं त्याबद्दल तुमचे चालू अभ्यासक्रमाची या ठिकाणी माहिती तुम्हाला भरायची. त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी सर्टिफिकेट ऑफ कोर्स, कोणता तुमचा कोर्स आहे त्या ठिकाणी या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रवाह काय असेल ते तो या ठिकाणी तुमचं जे काय तुमची कॅटेगरी असेल ते आता या ठिकाणी सगळ्या दाखवतं, तुमच्या वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार वेगवेगळ्या. आता पात्रता पातळी जी आहे, पोस्ट ग्रॅज्युएटेड डिप्लोमा आहे, काय तुमचं काय असेल, अंडर ग्रॅज्युएट कोर्स आहे, under graduate course, post graduate diploma course, काय जे असेल ते या ठिकाणी व्यवस्थित आधी निवडा. त्यानंतर तुमचा जो प्रवाह आहे तो या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. तो घेतल्या तो निवडल्यानंतर महाविद्यालयाचे नाव, तुम्ही कोणत्या महाविद्यालयात शिक्षण घेता त्याबद्दल त्याची माहिती या ठिकाणी द्यायची.
2 मिनिटं स्टॉप करतो. त्यानंतर या ठिकाणी जे काय आपलं प्रवेश, जे काही आपण जिथं शिक्षण घेता त्याची संपूर्ण माहिती, कॉलेजचं नाव, अभ्यासक्रमाचं नाव, प्रवेशाचा प्रकार कसा घेतला, कोणत्या वर्षी प्रवेश घेतला, कोणत्या ह्याच्यात घेतला, फर्स्ट इयर सेकंड इयर काय जे असेल त्या त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी या ठिकाणी निवडून घ्यायच्यात. प्रवेशाची तारीख, मोड रेग्युलर आहे, हे सगळं निवडून घ्यायचं या ठिकाणी व्यवस्थित. त्यानंतर जतन करा पर्यायावरती क्लिक करायचं. आता या पुढे आल्यानंतर या ठिकाणी पुढे आता चालू झाला. आता मागील अभ्यासक्रमामध्ये तुम्ही पाठीमागं तुम्ही 12वी झालेला आहे, तुम्ही काय, तुम्ही कोणची डिग्री काय कुठून कसं कंप्लीट केलं त्याची या ठिकाणी माहिती द्यायची. त्यामध्ये या ठिकाणी संस्था, राज्य विचारतात, कोणत्या राज्यात तुम्ही पाठीमागचं शिक्षण घेतलंय, जे काय ज्या राज्यात तुमचं असेल, महाराष्ट्रात असेल तर महाराष्ट्र निवडा किंवा अदर राज्यात असेल तर ते राज्य सुद्धा या ठिकाणी निवडू शकताय. महाराष्ट्र. त्यानंतर संस्था कोणत्या संस्थेमध्ये कोणत्या जिल्ह्याअंतर्गत झाली ते या ठिकाणी निवडून घ्या. मी एक रॅन्डम फॉर्म भरतो हा, मी तुम्हाला म्हणजे मी असं कुणाचा फॉर्म भरत नाही, एक रॅन्डम मी फक्त तुम्हाला आयडिया सांगतोय कसा फॉर्म भरायचा. त्यामुळे मी माझं इथं वेगळं निवडतो तिथं वेगळं निवडतो असा काही विषय नाही. मी काय शिक्षण झालं याची माहिती या ठिकाणी प्रविष्ट करतो. त्या ठिकाणी तुम्हाला काय कोणचं कॉलेज, तुमच्या महाविद्यालयाचं नाव या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे, तुम्ही टाईप नाही करायचे, लक्षात असू द्या. नंतर 12वी आयड बोर्ड विद्यापीठ कोणचं आहे, महाराष्ट्र स्टेट बोर्ड कंप्लीट झालं आहे कधी, आता शिक्षणाचा प्रकार आहे रेग्युलर आहे कसं आहे, प्रवेशाचं वर्ष कधी प्रवेश घेतला होता तुम्ही त्याची या ठिकाणी माहिती इन्फॉर्मेशन द्यायची, उत्तीर्ण वर्ष, त्यानंतर पास झालात काय झालात, प्रयत्न किती, टक्केवारी किती, याची सगळी माहिती या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. या ठिकाणी मार्कशीट अपलोड करून घ्यायची. ही माहिती भरल्यानंतर या ठिकाणी चूज फाईल करायची आणि ॲड CGPA डॉक्युमेंटवर क्लिक करायचं, डॉक्युमेंट अपलोड होऊन जातं. त्यानंतर तफावत आहे का, असेल तर हो किंवा नाही क्लिक करा आणि जतन करा पर्यायावरती क्लिक करा आणि पुढे जा. त्यानंतर आपल्याला मागील अभ्यासक्रम याची माहिती आपण भरलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट पर्यायावरती क्लिक करा. आता या ठिकाणी इतर तपशील, तुम्ही व्यावसायिक अभ्यासक्रमाकडे कोणताही देखभाल भत्ता घेतला आहे का, घेत आहात किंवा नाही, असेल तर हो नसेल तर नाही करा. अर्जदार दिव्यांग आहे का, असेल तर हो नसेल तर नाही. हा अभ्यासक्रम तुमच्या जिल्ह्यात उपलब्ध आहे का, आता जिल्ह्यात ज्या तुम्ही हॉस्टेलला ऍडमिशन घेता, तुमचे जे शैक्षणिक पात्रता तुम्ही तिथं निवडली म्हणजे अभ्यासक्रम उपलब्ध आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी ऍडमिशन घेतलाय, परंतु असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. अर्जदार यापूर्वी शासकीय वसतिगृहात राहत होता का, याआधी तुम्ही शासकीय वसतिगृहात राहिला आहात का किंवा त्याचा तुम्ही लाभ घेतला आहे का, या ठिकाणी असेल तर हो किंवा नसेल तर नाही या पर्याय निवड करा. त्यानंतर जतन करा आणि पुढील पर्यायावर क्लिक करा. आता या ठिकाणी आपल्याला जे का तुमचे वसतिगृह निवडा, या ठिकाणी आपल्याला जे का वसतिगृह, आता मी जी काय जिल्हा निवडला तो बीड निवडला, तालुका बीड निवडला, त्या ठिकाणचे मला जेवढे वसतिगृह उपलब्ध असतील ते या ठिकाणी दाखवतो. त्यातलं एक वसतिगृह तुम्हाला निवडायचं आहे, तुम्हाला प्राधान्यक्रम द्यायचा त्या ठिकाणी. तुम्हाला जेवढे काय या ठिकाणी वसतिगृह आहे तुमच्या ह्याच्यात, तुम्हाला कोणचं त्याच्यानुसार प्राधान्यक्रम द्या. तुम्ही 1 नंबरला कोणचं देणार, 2 नंबरला कोणचं देणार, 3 नंबरला कोणचं देणार, अशा पद्धती त्या ठिकाणी नंबर. आता नंबर खालीवर करायचा असेल तर या बाणावर क्लिक करा, ते पर्याय खालीवर होऊन जातील, तुम्हाला कोणतं 1 नंबरला कोणतं 2 नंबरला घ्यायचं लक्षात येऊन जाईल. त्यानंतर जतन करा आणि पुढील पर्यायावर क्लिक करा. आता या ठिकाणी तुम्हाला तुमचं कास्ट सर्टिफिकेट, तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट, तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र, अपंगत्व प्रमाणपत्र असल्यासच गुणपत्रिका, शाळा सोडल्याचा दाखला किंवा शैक्षणिक संस्थेचे बोनाफाईड प्रमाणपत्र, अंतर प्रमाणपत्र. जर आपला गॅप असेल तरच आहे, आपण गॅप नाही केलं त्यामुळे आपल्याला या ठिकाणी अपलोड करायची गरज नाही. विद्यार्थ्याकडून घोषणापत्र, आता घोषणापत्राचं जे काय फॉर्मॅट आहे ते फॉर्मॅट मी तुम्हाला या ठिकाणी सुद्धा आपल्याला मिळतं आणि मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतो, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हे जे काय फॉर्मॅट आहे ते फॉर्मॅट भरून त्या ठिकाणी अपलोड करू शकता. या ठिकाणी काय एवढं विशेष नाही आहे, ते फॉर्मॅट दिलेलं आहे त्यावरती फक्त आपल्याला नाव आणि सही करायची आणि आपलं स्वयंघोषणापत्र या ठिकाणी अपलोड करून टाकायचं. आता हे जे काय स्वयंघोषणापत्र आहे ते त्याचा फॉर्मॅट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो आणि या ठिकाणी जर पोर्टलवर तुम्ही असाल तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला डाउनलोड करा. आता हे विद्यार्थ्यांनी भरायचं आणि जे दुसरं प्रमाणपत्र आहे ते पालकाकडून भरायचं. आता हे लक्षात घ्या, हे प्रमाणपत्र आहे हे पालकाकडून भरायचं. या ठिकाणी पालकाचं नाव, सही जे काय असेल ते दोघांचे वेगवेगळे घोषणापत्र आहेत. आता हे कंपल्सरी नाही आहेत, परंतु या ठिकाणी दिले आहेत तेवढे अपलोड कराच. आता आधी मी या ठिकाणी सगळे डॉक्युमेंट अपलोड करून घेतो, त्यानंतर पुढील माहिती सांगतो. या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करताना लक्षात घ्या, आपलं जे काय डॉक्युमेंट आहे ते PDF स्वरूपात असणं आवश्यक आहे आणि 250 KBच्या आत त्याची साईज कमी असणं आवश्यक आहे. जर साईज कशी कमी करायची याची जर कल्पना नसेल तर कमेंटमध्ये टाका, मी तुम्हाला त्याची इन्फॉर्मेशन एखादा शॉर्ट व्हिडिओ बनवून सुद्धा सांगतो की PDF फाईलची साईज कशी कमी करायची. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जवळपास आता डॉक्युमेंट अपलोड करताना एक रॅन्डम सांगतो. आता बोनाफाईड या ठिकाणी डॉक्युमेंट निवडायचं, जे काय आपलं डॉक्युमेंट असेल ते या ठिकाणी निवडायचं आणि डॉक्युमेंट निवडल्यानंतर या ठिकाणी अपलोड या पर्यायावर क्लिक करायचं आणि फाईल यशस्वीरित्या अपलोड झाली असं आपल्याला मेसेज येतो. तो मेसेज आल्यानंतर आपली फाईल अपलोड झाली आहे. आता त्यानंतर आपण जे काय अपलोड केलं या ठिकाणी आपण पाहू शकता कोणकोणते डॉक्युमेंट आपण अपलोड केले ते या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, ते पाहता येतील. आता त्यानंतर आपल्याला पुनरावलोकन करा आणि सबमिट करा या पर्यायावर क्लिक करायचं. आता यामध्ये आपण जेवढी काही इन्फॉर्मेशन भरलेली आहे ती सगळी इन्फॉर्मेशन या ठिकाणी दाखवते, ती परत एकदा सगळी व्यवस्थित चेक करा, बरोबर आहे किंवा नाही चेक करा. तुम्हाला त्या ठिकाणी करेक्शनही करता येतं जर बरोबर नसेल तर, आणि जर बरोबर असेल तर सगळी व्यवस्थित हे करून या ठिकाणी जे काय टर्म्स अँड कंडिशनची जी टिक दिलेली ती टिकवर क्लिक करा आणि प्रोसेस टू पेमेंट या पर्यायावरती क्लिक करा. आता प्रोसेस टू पेमेंट या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपला अर्ज सबमिट होतो आणि आपण पेमेंटकडे जातो. आता या ठिकाणी पेमेंट करण्यासाठी जे काय आपण बाकीच्या योजनेअंतर्गत पेमेंट करतो, कोणत्या डीबीटीचे असेल कशाचे असेल त्याच अंतर्गत या ठिकाणी पेमेंटचा ऑप्शन आहे. त्यामुळे पेमेंट एवढं काय हार्ड नाही आहे, 23 रुपये 60 पैसे या ठिकाणी पेमेंट आहे. त्यानंतर प्रोसेस टू पेमेंट या पर्यायावर क्लिक करा आणि या ठिकाणी आपल्याला QR कसा जनरेट करायचा तेवढी एक इन्फॉर्मेशन देतो. या ठिकाणी QR वर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर भीम UPI QR click करा आणि मेक पेमेंटवर क्लिक करा. आपल्या समोर एक QR code generate होतो. या QR कोडला स्कॅन करून आपल्या फोनपे किंवा गुगल पेने स्कॅन करून तुम्ही पेमेंट केल्यानंतर हे ऑटो डायरेक्ट होतं आणि आपलं पेमेंट सक्सेसफुली सबमिट होतं. आता यात जर कुणाला काही अडचण असेल अर्ज कसा भरायचा किंवा डॉक्युमेंट काय काय लागतील, कसे अपलोड करायचे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. अर्ज भरताना जर आपल्याला काय अडचण येत असेल तर कमेंटच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून कुठूनही विचारा. आता जे ऑलरेडी कमेंट किंवा कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांना माहिती आहे की आपल्या प्रश्नाचं उत्तर आमच्याकडून नक्की देण्याचा प्रयत्न केला जातो. थोडं मागं पुढं होऊ शकतं कामाच्या अडचणीमुळे, परंतु जर का आपल्याला काय अडचण असेल तर कमेंटच्या माध्यमातून विचारा किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून विचारा, आपल्याला नक्कीच मदत केली जाईल. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या शासकीय योजनेचं, प्रत्येक योजनेचं, शासकीय योजना असेल किंवा काही अपडेट असतील त्याचं आपल्यापर्यंत तात्काळ मार्गदर्शन मिळेल. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.